ज्यावेळेस आपण एन एम आर स्टडी करत असतो, तर त्यावेळेस आपल्याला हे स्टडीज करावं लागतं, स्केल. तर ही जी स्केल आहे, तर एक तर टाऊ स्केल किंवा केमिकल शिफ्ट स्केल हे आपल्याला स्टडी करावं लागतं. त्यांचे व्हॅल्यू एकमेकांच्या अपोजिट आहेत ते. आता केमिकल शिफ्ट स्केल जे आहे त्याला डेल्टा स्केलसुद्धा म्हणतात. तर ही जी स्केल आहे स्टार्ट झिरोपासून होते आणि व्हॅल्यू वाढत जाते. ही डेल्टा स्केल म्हणतात याला आणि याचे पी पी एममध्ये युनिट आहे. तर ह्या साय सिग्नल जो पहिला सिग्नल असतो, तर तो सिग्नल झिरोला येतो आणि तो जो सिग्नल आहे तो सिग्नल असतो टेट्रामिथाईल सेलेनचा. तो एक रेफरन्स व्हॅल्यू आहे. त्याच्याशी कम्पेअर करता बाकीचे सिग्नल्स येतात. इकडचे जे सिग्नल्स आहेत, जे झिरोच्या साईडचे आहेत, तर त्याला अपफील्ड किंवा शिल्डेड जे आहेत, तर ते सिग्नल इकडे येतात. ते प्रोटॉनचे समजा पी एन एम आरच करत असेल तर त्याचे सिग्नल येथे येतात, जे शिल्डेड प्रोटॉन्स आहेत. आणि जे डी शिल्डेड आहे ते डाऊनफील्ड त्याला म्हणायचं आणि ते या साईडला येतात, away from zero, toward zero, away from zero. तर ही जी स्केल आहे, तर ही समजावून घेण्यासाठी आपण असं समजावून घेऊ शकतो की हे जे आहे अंबानी, अंबानी म्हणजे भारतामधले जगामधले श्रीमंत व्यक्ती, भारतामधले श्रीमंत व्यक्ती, जगामध्ये दोन नंबरचे. तर त्याला आपण त्यांना आपण इथे ठेवू झिरो स्केलवर. झिरो स्केलवर म्हणजे शिल्डेड, मोस्ट शिल्डेड रेफरन्स, की ज्याला आपण असं म्हणू की ते रिचनेसमध्ये रेफरन्स आहेत. आणि आपण कुठं बसतो याच्यामध्ये? ॲज स्केलच्या एकदम शेवटी शेवटी झिरोच्या इमे I mean इकडच्या साईडला असो आपण. पण इमॅजिन करा की ही जी स्केल आपण समजा रिचनेस जर मोजायची केली आणि आपण श्रीमंती पैशाच्या ऐवजी इलेक्ट्रॉन शील्ड असं जर म्हटलं तर ते या साईडला असतील. अंबानी इथे असेल, त्याच्यानंतर टाटा वगैरे सगळीकडे असतील. आणि जसं जसं रिचनेस वाढेल, श्रीमंती वाढेल, तसं तसं आपण या साईडला जाईल, अंबानीच्या साईडला. तर ही गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी शिल्डेड, प्रोटेक्टेड, समथिंग अबंडन्स म्हणजे जास्त आहे, जसं की इलेक्ट्रॉन जास्त आहे म्हणून शिल्डेड म्हणतो. तसं आपण ही डेल्टा स्केल अंबानी किंवा रिचनेस श्रीमंतीवर करू शकतो आणि झिरो अंबानी ठेवून आपण जे सिग्नल येतात ते शिल्डेड या साईडला म्हणू शकतो, अपफील्ड वरती, अप वरती आणि डाऊनफील्ड जसं जसं I mean value कमी असेल, श्रीमंत कमी असेल तसं डाऊनफील्ड किंवा डिशिल्डेड. असं या प्रकारे आपण त्याला थोडंसं इंटरेस्टिंगसुद्धा बनवून ही गोष्ट लक्षात ठेवू शकतो. ते आहे केमिकल शिफ्ट स्केल किंवा डेल्टा स्केल.